nashikच्या chandwad तालुक्यातील bahaduri इथल्या 35 वर्षाच्या kalyani santosh shirsat या महिलेने शारीरिक आणि मानसिक त्रासाला कंटाळून आत्महत्या केली. पतीसह सासरच्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित कल्याणीचा 2014 मध्ये संतोष शिरसाट यांच्याशी विवाह झाला होता. त्यानंतर तिचे पती आणि सासरच्या मंडळींनी वेळोवेळी विविध कारणांमुळे तिला मानसिक आणि शारीरिक त्रास दिल्याचं फिर्यादीमध्ये म्हटलंय. सातत्याने होणाऱ्या या त्रासाला कंटाळून अखेर शनिवारी कल्याणीने विहिरीत उडी घेत आत्महत्या केली. पीडितेच्या संतापलेल्या नातेवाईकांनी सासरच्या अंगणातच सरण रचत रविवारी तिच्यावरती अंत्यसंस्कार केले. कल्याणीच्या अंत्यविधीला पती, सासरा आणि सासू हे उपस्थित नव्हते. तिच्या 10 वर्षांच्या yuva या मुलाने तिच्या चितेला अग्नी दिला. अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे. या महिलेला मानसिक शारीरिक जाचामुळे कंटाळून आत्महत्या करावी लागली आणि तिच्या माहेरच्यांनी तिच्या सासरच्यांच्या अंगणातच अंत्यसंस्कार केले तिच्या पार्थिवावर, कारण त्यांच्यामुळे त्यांच्या पोटच्या मुलीचा मृत्यू झाला.